श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, श्रावणातील चौथा सोमवार हा सव्वीस ऑगस्टला असणार आहे. तर याच दिवशी कृष्ण जन्माष्टमीचा सुद्धा शुभ संयोग जुळून आला आहे. भगवान शंकरांसह श्रीकृष्णांची देखील या दिवशी पूजा केली जाईल. शिवपूजनासोबतच हा योगायोग जुळून आला आहे. तर बघा, या दिवसाला अत्यंत महत्त्व प्राप्त झालेले आहे. त्याचबरोबर बघा, श्रावणातल्या या चौथ्या सोमवारला देखील अत्यंत विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. या चौथ्या सोमवारच्या शुभ संयोगाबरोबरच जन्माष्टमीचा सुद्धा शुभ संयोग जुळून आला आहे. या दिवशी रोहिणी नक्षत्र असून श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा केला जाईल. तर या दिवशी श्री शंकर आणि श्रीकृष्णांची सुद्धा पूजा करण्याचा योग निर्माण झाला आहे. सव्वीस ऑगस्टला चौथा श्रावणी सोमवार असणार आहे. तर या दिवशी शशयोग, सर्वार्थ सिद्धियोग, गजकेसरी योग आणि धनयोग आणि त्रिग्रही योगांचा शुभ संयोग जुळून आला आहे. या काळात आपल्याला भगवान शिवशंकर आणि श्रीकृष्ण यांची सुद्धा पूजा करायची आहे. तर बघा, या शुभ काळात आपल्याला जितक्यात जास्त सेवा करणे शक्य होईल होतील तितक्यात जास्त सेवा आपल्याला करायच्या आहेत. त्याचबरोबर बघा, हा शुभ संयोग इतका खास आहे की या दिवशी बाळकृष्णांचा जन्म देखील आहे आणि भगवान शिवशंकरांचा श्रावणातील चौथा सोमवार देखील आहे. तर या शुभ संयोगावर आपल्याला भगवान शिवशंकर आणि बाळकृष्णांच्या एकत्रित सेवा आणि पूजा करायला मिळणार आहे. तर हा शुभ संयोग खूप महत्त्वाचा आहे. या शुभ संयोगामध्ये आपण ज्या काही सेवा आणि उपाय करतो त्या सिद्ध होतात असे सुद्धा म्हणतात. म्हणूनच बघा, हा श्रावणातील चौथा सोमवार अत्यंत महत्त्वाचा आहे. तर बघा, अनेकांना असा सुद्धा प्रश्न पडला असेल की श्रावणातील चौथा सोमवार आणि कृष्ण जन्माष्टमी व्रत हे एकाच दिवशी आले आहे, तर नेमके व्रत कोणते करावे आणि कसे करावे याबद्दलची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण मासाला अत्यंत महत्त्व आहे. तर या श्रावण मासामध्ये जे सोमवार येतात त्या सोमवाराला देखील अत्यंत महत्त्व आहे आणि या श्रावणातील सोमवारी भगवान शिव यांची पूजा केली जाते. आणि त्याचबरोबर बघा, जन्माष्टमी सण देखील अगदी उत्साहामध्ये आपण साजरा करतो. तर या जन्माष्टमीचे व्रत देखील सर्वजण करत असतात. मात्र बघा, सोमवार आणि जन्माष्टमी व्रत हे एकत्रित आले आहे. तर आपल्याला हे व्रत कसे करायचे आहे याबद्दलची आपण माहिती पाहू. तर बघा, जन्माष्टमी उत्सव हा आपण रात्री बाराच्या नंतर साजरा करतो आणि आपण दिवसभर उपवास करत असतो. आणि त्याचबरोबर बघा, श्रावणातील सोमवारचा उपवास हा आपण दिवसभर करत असतो आणि त्यानंतर आपण दुपारी किंवा संध्याकाळी होण्याच्या आत हा उपवास हा उपवास आपण सोडत असतो. मात्र बघा, अनेक ठिकाणी अनेक वेगवेगळ्या प्रमाणे श्रावणातील सोमवारसुद्धा हे व्रत करतात. तर बघा, आमच्या इकडे या भागात तर संध्याकाळी सहा वाजण्याच्या आत सोमवारचे व्रत सोडले जाते आणि त्यानंतर काहीही खाल्ले जात नाही. तर बघा, श्रावणातील सोमवारी दोनदा मीठ खायचे नाही असे मानले जाते. म्हणूनच या श्रावणातील सोमवारी आपल्याला फक्त एकच वेळेस मीठ खायचे असते.
आणि त्याचबरोबर बघा या बा कृष्ण जन्माष्टमीच्या उपवासाच्या दिवशी आपण उपवासाचे पदार्थ खाऊन हा उपवास प धरत असतो. तर बघा श्रावणातील सोमवारचे आपल्याला व्रत करायचे आहे. श्रावणातील सोमवारी सकाळी लवकर उठायचे आहे, भगवान शिवशंकर यांना जल अर्पण करायचे आहे, त्यांना अभिषेक घालायचा आहे. आणि त्याचबरोबर बघा श्रावणातील चौथा सोमवार आहे आणि या चौथ्या सोमवारची शिवामूठ आहे जव. तर अशा प्रकारे आपल्याला भगवान शिवशंकरांची पूजा करायची आहे, त्यांना जल अर्पण करायचे आहे, अभिषेक घालायचे आहे, बेलपत्र, फळे, फुले अर्पण करायचे आहेत आणि आपल्याला त्यांची पूजा करायची आहे, त्यांना जवा म्हणून शिवामूठ अर्पण करायचे आहे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला शिव भगवान शिवशंकर यांची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर बघा उपवास सोडत असताना आपल्याला असा उपवास करायचा आहे की आपल्याकडून कृष्ण जन्माष्टमीचा देखील व्रत पाळले जाईल आणि सोमवारचे सुद्धा व्रत एकत्रित पाळले जाईल. तर बघा या दिवशी आपल्याला काय करायचे आहे. सोमवारच्या दिवशी अनेक जण निरंकार उपवास ठेवतात किंवा एक वेळेस जेवणसुद्धा करतात. तर बघा जे एक वेळ एक वेळेस जेवण करतात किंवा एकच वेळेस मीठ ग्रहण करतात त्यांनी आपल्याला सोमवारी एकच टाईम फराळ करायचे आहे. एकच एकाच वेळेला आपल्याला सर्व फराळाचे पदार्थ खायचे आहेत आणि जे उपवासाला पदार्थ चालतात ते एकच वेळेस आपल्याला खायचे आहेत. तर बघा असे असे हे व्रत केल्याने आपल्याला भगवान शिवशंकरांचा देखील सोमवार घडतो आणि त्यानंतर बाळकृष्णाचा देखील व्रत आपण ठेवल्याप्रमाणे होते. म्हणूनच बघा या दोघांची एकत्रित सेवा करण्याला सुद्धा तितकेच महत्त्व आहे आणि या व्रतांचे देखील महत्त्व तितकेच आहे. म्हणूनच बघा आपण व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही तसा उपवास धरू शकता. मात्र बघा हे अनेकांच्या मतांवर असते किंवा त्यांच्या मानण्यावर असते. तुम्हाला जे योग्य वाटेल तसे तुम्ही व्रत करू शकता. तसेच बघा कुठलाही देव व्रत करण्याला किंवा माझे व्रत करा असे कुठलाही देव सांगत नाही. फक्त देवाला आपली मनापासून जी श्रद्धा आणि ज्या विश्वासाने आपण देवाची सेवा करतो तोच भाव आप आपला देव पाहत असतो. म्हणूनच बघा या दिवशी आपण निर्मळ अंतःकरणाने आणि आपल्या शुद्ध अंतःकरणाने भगवान शिवशंकर आणि बाळकृष्णांची सेवा करायची आहे. जर तुम्हाला बाळकृष्णाचा आणि सोमवारचे हे व्रत करायचे असेल तर तुम्ही आपापल्या भागातील किंवा तुमच्या घरातील ज्येष्ठ व्यक्तींचा सल्ला घेऊन सुद्धा हा उपवास तुम्ही करू शकता. तर बघा अशा प्रकारे हा पेच निर्माण झाला आहे. तर तुम्हाला जे योग्य वाटेल तशा प्रकारे तुम्ही हे व्रत पाळायचे आहे. आणि व्रत जरी नाही पाळले तरी तुम्ही सोमवारी बाळकृष्णांच्या आणि भगवान शिवशंकरांच्या आपल्याला एकत्रित सेवा करायची आहे. दिवसभरामध्ये आपल्याला भगवान शिवशंकरांच्या सेवा करायच्या आहेत. जे कोणी शिवलीलामृताचे पठण करत असेल किंवा जर तुम्ही पारायण करत असाल तर दिवसभरामध्ये आपल्याला बाराच्या आत शिवशंकरांचे हे पारायण उरकायचे आहे किंवा आपल्याला त्यांच्या सेवा करून घ्यायच्या आहेत. तर बघा आपण बाळकृष्ण जन्माष्टमीची ही सेवा किंवा त्यांच्या ज्या काही आपण व्रत ठेवतो किंवा ज्या काही सेवा करतो, जन्माष्टमी साजरी करतो ती रात्री बाराच्या नंतर होत असते. म्हणूनच बघा दिवसभरामध्ये आपल्याला भगवान शिवशंकरांच्या सेवा करायच्या आहे. आणि त्यानंतर बघा रात्री बाराच्या नंतर आपल्याला कृष्ण जन्माष्टमी साजरी करायची आहे आणि बाळकृष्णांच्या सेवा करायच्या आहेत. तर बघा, अशा प्रकारे आपण व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपण सोमवारचे व्रत करू शकता आणि बाळकृष्णाचे देखील व्रत करू शकता आणि त्यांच्या सेवासुद्धा करू शकता. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जी सांगितली ती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.